बातमी नाशिकमधून. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादी देखील सरसावली आहे. भुजबळांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी महादेवाला साकडं घातलं गेलंय. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस देखील सरसावलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Chhagan Bhujbal यांना पालकमंत्रीपद मिळावं म्हणून महादेव मंदिरामध्ये दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद Chhagan Bhujbal यांनाच मिळावं यासाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे. तर भाजप आणि शिवसेनेकडून देखील या ठिकाणी पालकमंत्री पदावरून सध्या रस्सीखेच सुरू आहे. तर दुसरीकडे मात्र आता पालकमंत्री पदावरती महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. महायुतीमधील तिन्ही घटक पक्षाकडून नाशिकच्या पालकमंत्री पदावरती दावा केल्यानं पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर पालकमंत्रीपद Chhagan Bhujbal यांना मिळावं यासाठी प्रार्थना केली जाते, देवाला साकडं घातलं जातंय. त्यामुळे पालकमंत्रीपद नाशिकचं कुणाला मिळणार याबाबत सध्या नाशिकच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली आहे. मात्र पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादी देखील सरसावलेली आहे. त्यामुळे नाशिकचं पालक पालकमंत्रीपद कुणाला मिळणार याबाबत सध्या रस्सीखेच पाहायला मिळते. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी महायुतीमध्ये ही रस्सीखेच सुरू झालेली आहे आणि पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादी देखील सरसावलेली आहे. Chhagan Bhujbal यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी महादेवाला साकडं घालण्यात आलेलं आहे, प्रार्थना करण्यात आलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. नाशिकच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दुग्धाभिषेक केलेला आहे, शंकराकडे मागणं केलेलं आहे की नाशिकचं पालकमंत्रीपद Chhagan Bhujbal यांनाच मिळावं अशी अपेक्षा कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळं Chhagan Bhujbal यांच्या कार्यकर्त्यांनी आता नाशिकमधील शंकर शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन दुग्धाभिषेक केलेला आहे, साकडं घातलेलं आहे, प्रार्थना केलेली आहे.
आदरणीय भुजबळ साहेब हे येवल्यातनं एकदम चांगल्या मतांनी निवडून आलेले आहे. त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जाचं मंत्रिपद मिळेल, पण आमची अशी इच्छा आहे की त्याचबरोबर त्यांना नाशिकचे पालकमंत्री देखील पद मिळावं अशी यासाठी आम्ही हे आज महामृत्युंजय मंदिरात दुग्धाभिषेक केलेला आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये नाशिकला कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्याचा साहेबांना अनुभव आहे, तर त्याचा अनुभव नाशिककरांना मिळावा यासाठी आम्ही त्याचा लाभ नाशिक अनुभवाचा लाभ हा नाशिककरांना मिळावा यासाठी आम्ही आज महादेवचरणी साकडं घातलं.